पित्तामुळे होणारे जुलाब कसे कंट्रोल करायचे? मित्रांनो, काही जणांना जुलाब हे अनेक दिवस राहतात आणि त्याचा प्रचंड त्रास होतो. म्हणजे कुठे बाहेर जाणं म्हटलं तर ते शक्य होत नाही, कारण सारखे सारखे वेग येत असतात. तर पित्तामुळे जे जुलाब होतात ते कसे होतात, काय होतात, चला आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. पित्तामुळे ज्या वेळेला जुलाब होतात ना, त्यावेळेला हे जे पित्त असतं ते लहान आतडं आणि मोठं आतडं यामध्ये वाढलेलं असतं. अतिउष्णम कटू आम्ल लवणम च पित्तवर्धनम, हा जो श्लोक आहे ना, यामध्ये सांगितलेलं आहे की पित्त कशामुळे वाढतं. ज्या वेळेला आपण अति तिखट खातो, अति गरम पदार्थ खातो, अति आंबट पदार्थ खातो आणि अति खारट पदार्थ खातो, त्यावेळेला पित्त जे असतं ते गरजेपेक्षा जास्त वाढतं. आता हे वाढून जर ते आतड्यांमध्ये गेलं, लहान आतड्यांमध्ये गेलं, मोठ्या आतड्यांमध्ये गेलं, तर तिथे क्षोभ निर्माण करून जुलाब होतात. आता या ठिकाणी ज्या वेळेला पित्ताचा द्रव गुण अति प्रमाणामध्ये वाढलेला असतो त्यावेळेला जुलाब होतात. जुलाब होताना यामध्ये संडासाच्या जागेवरती जखम होणं, तिथून रक्त जाणं हे प्रकार यामध्ये कॉमन असतात. ज्या वेळेला संडासला भरपूर होत असतं, त्याचबरोबर वेग हे जास्त असतात, वारंवार संडासला होतो आणि क्वांटिटी सुद्धा भरपूर असते आणि संडासाचा रंग हा पिवळा, हिरवट आणि गरम गरम असा असतो. त्याचबरोबर अतिशय दुर्गंधयुक्त असा याचा स्मेल असतो. मग तो गॅस जरी बाहेर पडला तरी तो दुर्गंधयुक्त असतो, कारण पित्ताचा विसर गुण हा खूप महत्वाचा गुण आहे. त्यामुळे पित्त जे वेळेला होऊन जुलाब होतात आणि ते बाहेर पडतात त्यावेळेला अतिशय घाणेरडा असा वास या मलाला येत असतो. आणि ज्या वेळेला हे पित्त वाढलेलं असतं आणि शरीर त्याला आपल्या शरीरातून बाहेर काढून टाकण्याचा प्रयत्न करत असतं, त्यावेळेला हे संडासच्या मार्गातून बाहेर जाताना संडासाची ज्या लाइनिंग्स असतात, जे मुख असतं, ॲनस असतं, त्या ठिकाणी जखमा आणि तिथे जळजळ होणं, कधी कधी ब्लिडिंग होणं हे प्रकार होत असतात. आता हे कमी करण्यासाठी आपल्याला उपाय काय करायचे, तर उपाय याचे सोपे आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे पित्ताचा द्रवगुण कमी करण्यासाठी आपल्याला थंड आणि रुक्ष जे पाणी शोषून गेलं असे पदार्थ खाणं गरजेचं असतं. मग ते पदार्थ कोणते, तर सोपं आहे, कुरमुरे, लाह्या हे जे दोन पदार्थ आहेत हे पाणी शोषून घेतं, रुक्षता निर्माण करतं. तर लाह्या आणि कुरमुरे हे तुम्ही जर खाल्लात तर जुलाब या कमी होण्यासाठी मदत का होते, कारण ते पित्त सुद्धा कमी करतात आणि द्रवगुण जो वाढलेला आहे ना तो कमी करायला मदत करतात. त्याचबरोबर डाळिंबाचं ज्यूस तुम्ही घेऊ शकता, पण डाळिंबाचं ज्यूस हे डिहायड्रेशन जर झालेलं असेल तर डाळिंबाचं ज्यूस घ्यायचं. पण समजा डिहायड्रेशन नाही झालेलं आहे, जस्ट जुलाब सुरू झाला आहे, तर डाळिंब हे बियांसकट खावं. बियांसकट खाल्लात ना तर डाळिंब हे पित्त कमी करण्यासाठी आणि जुलाब थांबवण्यासाठी मदत करतं. तिसरा उपाय आहे नागरमोथा. नागरमोथा नावाची जी वनस्पती असते ना, ती 1 चमच 1 लिटर पाण्यामध्ये जर टाकली, पाणी गरम केलं, गाळलं आणि ते पाणी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत थोडं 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 पित राहिला तरी जुलाब कमी होण्यासाठी मदत होते. पण हा जो उपाय आहे, ही जी वनस्पती आहे, ही जर तुम्हाला वापरायची असेल तर शक्यतो तज्ञांचा सल्ला घ्या. असंच तज्ञांचा सल्ला घेऊन इंद्रजव नावाची वनस्पती तुम्ही घेऊ शकता, बेलाची वनस्पतीचा वापर करू शकता. बेलाचा मुरंबा सुद्धा मार्केटमध्ये मिळतो, त्याचा वापर तुम्ही जेवणामध्ये करू शकता, त्याच्याने जुलाब थांबण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर जेवणामध्ये तुम्ही ज्वारीचा वापर करू शकता. ज्वारी ही स्वभावतः थंड आहे, पित्त कमी करणारी आहे आणि मलाला बांधून ठेवणारी आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही या जुलाबाचा उपचार केला तर तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. आता यामध्ये लक्षात घ्या, तुम्हाला जुलाब झालेले आहेत, पित्तामुळे जुलाब झालेले आहेत, त्याला दुर्गंध युक्त वास येतोय, संडासच्या जागी जळजळ आहे, खूप जास्त क्वांटिटीमध्ये होत आहे आणि वेग पण जास्त येत आहेत, क्वांटिटी सुद्धा भरपूर बाहेर पडते. हे जर तुम्हाला समजलेलं आहे तर आहारामध्ये कुरमुऱ्याचा वापर करा, लाह्यांचा वापर करा, डाळिंबाचा वापर करा, ज्वारीच्या भाकरीचा वापर करा. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. आणि त्याचबरोबर तुमच्या वैद्यांचा किंवा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.